हो साहेब.
बाकीचे नाही झाले आणखी.
नवीन आहे का?
ठीक आहे, हरकत नाही.
होतील, नवीन आहे काही.
आनंद हा आहे की संख्या बऱ्या प्रमाणात राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीची आहे. काहींचे हात वरी झालेले नाहीत, म्हणजे कदाचित त्यांचा आणखी या पक्षामध्ये प्रवेश झालेला नसेल, कदाचित काहीतरी विचार करण्याच्या मार्गात असतील, निर्णय घेता येणं शक्य होत नसेल आणि म्हणून थोडासा विलंब होत असेल, हरकत नाही. मुळात राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी या पक्षाचा नावाचा जर आपण थोडासा बारकाईने अभ्यास केला तर पक्षाच्या नावामध्ये राष्ट्रीय किसान म्हणजे या देशातला शेतकरी आणि बहुजन, बहुजन म्हणजे सगळा समाज आला जो आर्थिकदृष्ट्या गांजलेला आहे, जो पिछडलेला वर्ग आहे, जो मागासलेला आहे, तो सगळा बहुजन आला त्याच्यामध्ये. म्हणजे हा पक्ष जो आहे तो शेतकरी, कष्टकरी, श्रमिक आणि सर्व बहुजनांचा जातीपातीच्या बंधनातून बाहेर असलेला हा पक्ष त्याच्या नावावरूनच आपल्याला कळतो. आम्हाला अभिमान आहे आणि असायला हवा की आम्ही अशा एका पक्षाचे पाईक झालेलो आहोत. आज देशामध्ये काय चाललंय तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच माहिती आहे, फारसं काही सविस्तर सांगायची गरज नाही. राजकारण गलिच्छ झालेलं आहे. लोकांच्या फायद्याचा किंवा ज्या लोकांनी यांना 5 वर्षासाठी आमच्या कल्याणाकरता निवडून दिले, आमच्या परिसराचा विकास करण्यासाठी निवडून दिले, त्यांना त्या लोकांना विसर पडलेला आहे राजकारण. यांचं लक्ष कुठे आहे? मेश्राम साहेबांनी सांगितलं यांचं लक्ष आहे फोडाफोडीमध्ये. आता हे फोडाफोडी करून काय करायचंय हाही विषय महत्वाचा आहे. आम्ही काल परवा बघितलं आणि ऐकलं की साहेब म्हणले महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री यांचे बंगले जवळजवळ आहेत.
तर यांच्या बंगल्यातून त्यांच्या बंगल्यात जायला समोरून गेट आहेत की नाही? गेट असतील ना? प्रत्येक बंगल्याला गेट असणार की नाही? आहेत. परंतु हे गेट असताना यांचे गुप्त गेट बंगल्याच्या वरून गेले, या बंगल्यातून त्या बंगल्यात. आता हे कशासाठी हो साहेब? तर माहिती अशी मिळाली की साहेब, दिवसभरामध्ये म्हणजे रात्रीच्या पहाटेच्या 4 वाजेपर्यंत यांच्याकडे जो पैसा जमा होतो, ब्लॅक मार्गाने केलेली कमाई यांच्याकडे जी जमा होते, ते पहाटे 4 वाजता पोलीस बंदोबस्तामध्ये ते लंपास करतात. असं हे सरकार आहे. हेच नाही, केंद्रातूनही बघा, आम्ही या लोकांना 5 वर्षासाठी निवडून दिले, म्हणजे खऱ्या अर्थानं या देशाचे मालक आम्ही आहोत, कारण आम्हीच निवडून दिले ना. ते स्वतःहून आले का? नाही, आम्ही त्यांना बसवलंय. म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही मालक आहोत आणि आम्ही मालक असताना आम्हीच उपाशी आहोत. बघा, ही कशी विचित्र व्यवस्था आहे. मालक आम्ही आणि तेच उपाशी आणि आम्ही उपाशी. मग याचं काही वाटतंय का आपल्याला? याचा कुठंतरी विचार आपण करणार आहात का? मालक आहात तुम्ही, मालकाच्या हातात सर्व काही आहे, पण मालकाने विचार केला पाहिजे की चला, आमचे लोक काय करायला लागले, चला आम्हाला धोका द्यायला लागलेत का, आमची फसवणूक करू लागलेत का, आमच्या देशाला लुटू लागलेत का? आणि मग जर हे लुटत असतील तर मग आम्ही काय केलं पाहिजे साहेब? वर्मा साहेब?
पोजीशन नहीं देनी चाहिए।
हाँ?
पोजीशन नहीं देनी।
उनको हकालना चाहिए कि नहीं हकालना चाहिए?
बिल्कुल, बिल्कुल।
क्या रखना चाहिए कि साहब, वैसे ही लूटते रहो हमको, हमारे देश को भी लूटते रहो? नाही. मग काय केलं पाहिजे? आम्ही त्यांना हकारण्याची कोशिश चालू केली पाहिजे की तुम्हाला त्या खुर्चीला पर्यंत आम्ही पोहोचवलं, पण तुम्ही त्या लायक नाही. मग आता किती जणांना वाटतं असं झालं पाहिजे? दोन तीन लोकांना, सगळ्यांना वाटायला. पण मला एक त्याच्यावर एक छोटासा शेर म्हणतो, सिर्फ चाहने से कुछ नहीं होता है. एका लेखकाने अतिशय सुंदर पद्धतीने ते म्हटलंय की सिर्फ चाहने से कुछ नहीं होता है, उसके लिए कुछ करना पड़ता है और वह भी उचित ढंग से करना पड़ता है. यह जो करता है उसके लिए यश हमेशा जयमाला लेकर के खड़ा रहता है. आता प्रत्येकाला वाटलं, मगाशी मी विचारलं तुम्हाला मुद्दाम प्रश्नार्थ याच्यातून की हे बदललं पाहिजे, हे सगळ्याला वाटतंय. मग आता.